नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आलेली आहे भुलेश्वर मार्केटला. तर भुलेश्वर मार्केटमध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे हे आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन आहे ती हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर भुलेश्वर मार्केटच्या बाहेर हे घड्याळाचं छानसं मार्केट आहे आणि यामध्ये खूप छान छान असे घड्याळ तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर हे घड्याळ एक वर्षाची वॉरंटी बरोबर तुम्हाला मिळणार आहे. तर याचे प्राइजेस काय आहेत? तर याचे प्राइजेस अडीचशे रुपयापासून स्टार्ट होत आहेत. तर साडेचारशेपासून तुम्हाला साडेचारशे पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला सुंदर अशी डिझायनर घड्याळ मिळतील आणि त्याचबरोबर एक वर्षाची वॉरंटीही तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया. तर नुकताच हा चप्पलचा स्टँड सकाळ झालेली होती, हा ऑर्गनाईज करत होता, म्हणजे हा जे चप्पलचं स्टँड आहे ते लावत होता आणि हा डिस्प्लेला हे चप्पल खूप सुंदर अशा चप्पल लावत होता. तर याच्या चप्पलांच्या प्राइजेस काय आहेत? तर या चप्पलांच्या प्राइजेस साडेचारशे रुपयापासून स्टार्ट होत आहेत. तर साडेपाचशे, साडेसहाशे अशा वेगवेगळ्या छान छान अशा डायमंडच्या वर्क केलेल्या चपला तुम्हाला सँडल, वेडिंग वेअर अशा ज्या चपला आहेत त्या मिळून जातील. तर नक्कीच विजिट करा. तर हे शॉप कुठे आहे? तर गुलशन ईरान हे हॉटेल आहे मस्जिद बंदरला. तर मस्जिद बंदरला लागूनच हे मार्केट आहे. गुलशन ईरान हे हॉटेल आहे. या हॉटेलच्या बरोबर बाजूलाच तुम्हाला हे मार्केट पाहायला मिळेल. त्याचबरोबर शंभर रुपयाचे कानातल्यांमध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर नेकलेस आहेत, नेकलेस पण शंभर रुपयापासून स्टार्टिंग प्राईस आहे. तर हंड्रेड रुपीज, फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये तुम्हाला खूप साऱ्या कानातल्यामध्ये व्हरायटी पाहायला मिळतील. त्याचबरोबर जर हा लग्नाचा सीझन आहे, तुम्हाला बांगड्या हव्या असतील तेही तुम्हाला या शॉपमध्ये किंवा या मार्केटमध्ये मिळायला मिळते. तर या दादांचं शॉप कुठे आहे? तर यांचं शॉप आहे जे क्रॉफर्ड मार्केट आहे त्याच मार्केटच्या साईडला तुम्हाला हे शॉप पाहायला मिळेल आणि यांच्या इथे खूप व्हरायटीमध्ये नेकलेस आहेत, मंगळसूत्र आहेत, त्याचबरोबर अमेरिकन डायमंडचे नेकलेस आहेत. खूप छान छान व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्याचबरोबर छोटे पेंडेंट आहेत आणि त्याचबरोबर पैजणही त्यांच्याकडे पाहायला मिळतील. बांगड्यांमध्ये तर खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळतील. तर नक्कीच विजिट करा. जर तुम्हाला कोणाला उन्हाचा त्रास होत असेल तर नक्कीच, जर तुम्ही प्रवास करत असाल मुंबईला तर नक्कीच पाण्याची बॉटल ही बरोबर घ्या, कारण ऊन सध्या वाढत चाललेलं आहे आणि त्याचबरोबर उन्हाचा त्रासही आपल्याला खरेदारी करताना होतो. तर नक्कीच छत्री वापरा किंवा स्कार्फ वापरू शकता, पण शक्यतो दुपारच्या अकरा ते चार या दरम्यान उन्हात फिरणं टाळा, कारण हा उन्हाचा त्रास खूप जास्त प्रमाणात तुम्हाला नंतर जाणवतो. आणि जर तुम्ही शॉपिंग करत असाल तर संध्याकाळच्या टायमाला तुम्हाला गर्दी खूप पाहायला मिळेल. तर नक्की जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर सकाळच्या लवकर वेळेत हे सगळं डिस्प्ले तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तर चार ते तीन ते पाच किंवा सहाच्या दरम्यान तुम्हाला हे छान मार्केट भरलेलं मिळेल आणि इथे व्हरायटी पण खूप साऱ्या मिळतील. तर नक्कीच इथे व्हिजिट करा आणि खूप छान अशी ज्वेलरी तुम्हाला पाहायला मिळतील. बांगड्यांमध्ये तर खूप सारे ऑप्शन्स आहेत, कडे आहेत. त्यानंतर साऊथ इंडियन ज्वेलरी तुम्हाला हवी असेल तीही इथे तुम्हाला पाहायला मिळेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.